नमस्कार मंडळी, मी सुनील उमरे. आपल्या लाडक्या करेक्ट कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या आजच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या विषयावरती. या चर्चेमध्ये सहभागी आहेत माझे पत्रकार मित्र मोहनरावजी ढावरे सर, माझे दुसरे सोबती आहेत ॲडव्होकेट समाधानजी गायकवाड आणि माझे तिसरे पत्रकार मित्र आहेत नवनाथजी पोरे सर. आज अर्ज काढण्याच्या अखेरच्या दिवशी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जवळपास 408 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी जवळपास 153 उमेदवारी अर्ज जे आहेत ते दाखल झालेले होते. त्यापैकी 106 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 47 जण निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि पंचायत समितीच्या मध्ये 255 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यापैकी 185 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज आपले मागे घेतल्यामुळे 70 उमेदवार जे आहेत ते या अंतिम निवडणुकीच्या लढतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे जवळपास जर आपण बेरीज केली की 408 एकूण उमेदवार होते, त्यापैकी 293 जणांनी यामध्ये माघार घेतलेली आहे. मी पहिल्यांदा जातोय माझे मित्र नवनाथ पोरे सरांकडे. आज पाहिलं आपण की सर्वच राजकीय पक्षांची प्रचंड अशी धावपळ पंचायत समितीमध्ये आणि त्यांच्या पक्ष कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळत होती. कशा पद्धतीचं आपण त्या वर्णन करा?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका 9 वर्षानंतर होत आहेत. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्सुकता होती, त्याच्यामुळे संख्या पण कार्यकर्त्यांची अधिक होती. शिवाय यावेळेला काय झालं, तिरंगी चित्र दिसते निवडणुकीचं. तीर्थक्षेत्र विकास आघाडी भगीरथ भालके यांची दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस अभिजित पाटील यांच्याकडं सूत्र आहेत, त्यांचा वेगळा गट आणि भाजपनं त्यांचं स्वतःचे उमेदवार फिक्स केलेत. त्याच्यामुळं उमेदवार पण इच्छुक संख्या जास्त होती त्या राजकीय घडामोडी आणि जागा फक्त 24च. त्याच्यामुळं भाजपनं त्यांचं चित्र क्लिअर केलं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस आणि भगीरथ भालके यांच्या जागा वाटपाचा तिढा अखेरपर्यंत चालू होता. त्याच्यामुळं 3 वाजेपर्यंत नेमकं कळत नव्हतं की उमेदवार किती राहतील, कुठल्या गटाला किती जागा राहतील. अशी प्रचंड उत्सुकता ह्या क्षणापर्यंत 3 वाजेपर्यंत होती. आता चित्र असं झालं की तिरंगी लढती होतील. भगीरथ भालके आणि अभिजित पाटील यांची आघाडी जवळपास फिसकटलेली आहे.
बरोबर.
असं आजचं 3 वाजेपर्यंत चित्र आहे.
आपण मागच्या ज्या दोन निवडणुकीचा जर आढावा घेतला नगरपालिका आणि महापालिकामध्ये, तर एक बिनविरोधचा फार मोठा एक असा जो पॅटर्न जो आहे तो आपल्याला दिसत होता. तशाच पद्धतीनं पंढरपूरमधील देखील गोपाळपूर जिल्हा परिषद जी आहे ती बिनविरोध होईल अशा पद्धतीची सुरुवातीपासून चर्चा होती, परंतु ती झाली नाही. जवळपास किती उमेदवार राहिलेत निवडणुकीमध्ये?
गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी गेल्या वेळेस गोपाळ अंकुशराव हे बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य झाले होते आणि त्यानंतर आता यावेळेस त्यांच्या पत्नीने
दुर्गा,
दुर्गा अंकुशराव यांनी भाजपकडून उमेदवारी दाखल केला होता आणि त्यांचे ज्यावेळेस अर्ज दाखल झाला त्यानंतर दररोज असं सर्वांचं असं म्हणणं होतं की ते बिनविरोध होतील, परंतु 19 अर्ज एकूण त्या गटासाठी दाखल झाले आणि आज सकाळपासून प्रत्येक जेवढी गर्दी होती तहसील कार्यालयामध्ये त्यातली 80% लोकांचं लक्ष गोपाळपूर गटाकडे होतं की बाबा हे बिनविरोध होते का, परंतु जवळपास <clears throat> 5 उमेदवारी अर्ज राहिल्यामुळं बिनविरोध होणार ह्या नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.
आपण पाहिलं की अतिशय चुरशीची अशी आता ह्या गोपाळपूर गटामध्ये आता लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे. मोहनरावजी, आपण पाहिलं की आपल्याकडं जे पक्षीय राजकारण होतं किंवा गटाचं राजकारण होतं, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे वाखरीचा जो उमेदवार आहे संग्राम गायकवाड, अगदी 3 वाजण्याच्या सुमारास उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आले. म्हणजे काय राजकीय या ज्या सगळ्या चर्चा होत्या ह्याला विलंब कशामुळे होत गेलेला आहे?
अभिजित पाटील आणि भगीरथ भालके यांची नगरपालिकेला बी आघाडीसाठी प्रयत्न झाला होता. त्यावेळेस बी काही जागांवरून त्यांचे एकमत न झाल्यामुळं युती फिसकटली. तोच प्रयोग त्यांनी विठ्ठल परिवारातले काही गट जरी आता फुटलेले असले तरी किमान दोघांची तरी युती व्हावी, किमान पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात एक जणांनी जागा घ्याव्या आणि दुसऱ्या जागा माढा मतदारसंघातल्या त्यांनी घ्याव्या असं त्यांच्या समर्थकांचं मत होतं. मात्र आमदार अभिजित पाटील गट हे वाखरीच्या जागेवर अडून बसले होते. त्यातील एक जागा माढा मतदारसंघात पंचायत समितीची इथे असं त्यांचं म्हणणं होतं. दुसऱ्या जागेतली काही गावं त्यांचाही समावेश माढा मतदारसंघातल्या गावातच होता असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं ते स्वतः त्या जागेसाठी आग्रही होते. ही चर्चा मागच्या अनेक काही दिवसांपासून चर्चेत होती की बाबा किमान एकमत होऊन दोघांचं लढलं तर भाजप आघाडीला आपण टक्कर देऊ शकतो. मात्र शेवटपर्यंत तसं काय झालं नाही. पण शेवटच्या 2 दिवसात किमान वाखरीच्या जागेवरनं विठ्ठल परिवार परत विभागणार अशी शक्यता असताना शेवटच्या टप्प्यात काही ज्येष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केल्यानंतर आग्रही भालके गटासाठी आग्रही असलेल्या वाखरीच्या जागेवरून भालके गट काहीसा मागे घेण्यास तयार झाला. अर्ज मागे घेण्यासाठी मनसेचे नेते असलेले दिलीप धोत्रे त्यांना तिथं 3च्या सुमारास तिथे घेऊन आले त्या उमेदवारांना. मात्र शेवटच्या टप्प्यात 2-3 अवघ्या 2-3 मिनिटाचा कालावधी राहिलेला होता म्हणण्यापेक्षा संपला होता.
राहिलेला होता.
बरोबर 3ला गेटवर आले आणि आत आले तर 3 वाजून 2 मिनिटं 3 मिनिटं असा टाइम झालेला असताना आत सोडलं, मात्र निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना काय आत घेतलं नाही.
2 मिनिटं.
त्याच्यामुळं युती होता होता पुन्हा फिसकटली असं म्हणायला हरकत नाही. आता त्या गटात विठ्ठलच्या 2 संचालकातच लढत आहे.
बरोबर.
समाधान काळे असतील किंवा तानाजी बागल यांच्या कुटुंबातले उमेदवार असेल, हे विद्यमान 2 संचालक आहेत आणि आता त्यांच्यातच लढत होणार आहे. तिसरा उमेदवार मला वाटतं संग्राम गायकवाडच आता अपक्ष म्हणून राहिले तिथं. त्यानंतर शेतकरी संघटनेचे समाधान फाटे असतील, सुग्रीव कोळे असतील. आता हे असं एकास एक जनमानसात आपलं आपलं स्थान असलेले उमेदवार आहेत. त्याच्यामुळे कोण कोणाची मतं किती खाणार आणि त्याचा फायदा तोटा कोणाला होणार याच्यावर त्या वाखरी गटाचं बऱ्यापैकी आता चित्र अवलंबून आहे.
बरोबर आहे. तुम्ही म्हणता तसं मोहनराव, प्रत्येकच जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये असे मातब्बर नेते मंडळी या सगळ्या निवडणुकीमध्ये असल्यामुळे प्रत्येक ठिकाणची जी निवडणूक आहे ती अशी चुरशीची होईल असं एकंदरीत दिसतंय. जिल्हा परिषदेच्या जे आपले 8 गट आहेत, तर जरा मला तुम्ही गटवार सांगा की कशा पद्धतीनं लढती होतील, कोण कोण मातब्बर उमेदवार आहेत?
तालुक्यात 8 गट आहेत. त्याच्यापैकी आज घडीला 4 गटात तरी तालुक्याचं लक्ष लागून राहील असं दिसतंय. त्यामध्ये वाखरी गट हा तालुक्यातला एक मोठा हायलाईट गट आहे, तिथं तालुक्यात लक्ष आहे. याबरोबर करकंब गट हा सुद्धा 2 दशकामध्ये पारंपरिक लढत करकंबमध्ये पाहायला मिळेल. दुसरी गोष्ट, भोसे जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेल्या प्रफुल्लता पाटील यांची उमेदवारी असल्यामुळं आणि अभिजित पाटील यांनी तो गट प्रतिष्ठेचा केला आहे. तिथं षण्मुखी कोरके या अभिजित पाटील यांचे उमेदवार आहेत. ती लढतसुद्धा तालुक्यात लक्षवेधी लढत राहणार आहे. आणि संपूर्ण तालुक्याचं लक्ष साहजिकच आहे गोपाळपुर जिल्हा परिषद निवडणुकीत आता राहणार आहे. ती निवडणूक बिनविरोध होईल अशी चर्चा होती, तसे प्रयत्न पण झाले, पडद्यामागून झाले, उघड झाले, परंतु त्यात यश आलं नाही.
बरोबर.
आता तिथं जे काही उमेदवार आहेत, 4-5 उमेदवार आहेत आणि सौ अंकुशराव त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. तर तिथं निवडणूक कशी होती, प्रचार कसा होतो आणि निकाल काय लागतो याच्याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहील. याच्या व्यतिरिक्त रोपळे, टाकळी, भाळवणी ह्या जागा राखीव आहेत. त्या ठिकाणी फारशी काही चुरस दिसत नाही. पण एकूण भाजपचे उमेदवार तिथं अगोदरच त्यांनी चांगले तगडे उमेदवार दिलेत आणि प्रचाराला पण सुरुवात केलेली आहे. आणि समोरच्या बाजूने बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांची मतविभागणी होण्याचे एकूण चित्र दिसते उमेदवार बघितलं तर. अशी 8 जिल्हा परिषद गटांची सध्याची परिस्थिती आहे.
परिस्थिती. बरोबर.
काय झालं की ह्या सगळ्या निवडणुकीच्या ह्याच्या घडामोडींमध्ये म्हणजे विठ्ठल परिवार हा एक संघ राहील, त्याच्यावरती चर्चा, त्याच्यावरती बैठका, त्याचे उमेदवार आणि प्रत्येकानेच आपले आपले उमेदवार दिले. त्यामुळं ह्या सगळ्या आता निवडणुकीमध्ये तिरंगी, चौरंगी, काही अपक्ष पण आहेत, बाकी इतर पण वंचित सारखे पण पक्ष जे आहेत, बहुजन आघाडी आहे, हे सगळ्यांचेच उमेदवार ह्या निवडणुकीमध्ये थाटलेले आहेत. मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे 9 वर्षानंतर निवडणूक होत असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांची गर्दी जी आहे ती प्रत्येकच ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये दिसते आहे. पंचायत समितीचं विश्लेषण करताना गायकवाड सर, आपण काय सांगाल, कुठल्या चुरशीच्या लढती तुमच्या समोर दिसते?
आता कसं आहे, पंचायत समितीचं आरक्षण SC सभापती पदाचं आरक्षण SCसाठी आहे, त्यामुळं खर्डी, सुस्ते हे दोन गणावर सगळ्यांचं लक्ष आहे तालुक्यात. आणि पळशी एक तिसरा गण आहे पंचायत समितीचा, तो SCसाठी राखीव आहे. त्यामुळे या तीन गणावर सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. आणि मग त्याच्यानंतर कोणत्या गणात कोण जिंकतंय आणि कशी बेरीज जुळते सत्ता स्थापन करायसाठी, त्यानुसार मग पुढील निर्णय होईल.
बरोबर. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी हे दोन्ही एकत्र येऊन निवडणुका लढा असं वर दोन्ही पवार काका पुतण्यांनी निर्देश दिलेले होते. सोलापूर जिल्ह्याची जी सूत्र आहेत ते वसंतनाना देशमुख आणि अभिजित आबा यांच्यावर सोपवलेली होती. परंतु तसं कुठं घडताना काही दिसतंय आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये चित्र?
तसं घडताना मला काही दिसत नाही असं वाटायला लागले, कारण <clears throat> Sharad Pawar गटाची सूत्र स्वतः वसंतनाना देशमुख बघत होते आणि अभिजित पाटील मला वाटतं माढा मतदारसंघातल्या बऱ्यापैकी तिकडे ते सक्रिय होते आणि अजित पवार गटाचे जी काही सूत्र होते ते राष्ट्रवादीचे नेते सहकार शिरोमणीचे अध्यक्ष असलेल्या कल्याणराव काळे यांच्या गटाकडे होते. मात्र त्यांचं ते युतीवरनं आदेश आला रे आला म्हणलं की एकमेकाला शे मागचं जे काय कुरघोड्याचं राजकारण होतं ते परत त्यांचं सुरू झालं. AB form कोणाच्या हातात द्यायचे, जिल्हा अध्यक्षाकडे आले तर ते पंढरपूर तालुक्यासाठी किंवा या मतदारसंघासाठी कोणाला द्यायचे ह्याच्यावरनं त्यांच्यात एकमत झालं नाही. तिथं युगो अडचणीला आले. अभिजित पाटलांना वाटत होते की त्यांनी स्वतःहून मला मागावे मग मी द्यायचं नाही द्यायचं. काळे गटांना वाटत होते की पक्षानेच आम्हाला AB form द्यावे, आम्हाला त्यांच्याकडे मागायची वेळ येऊ नये. याच्यात मला वाटतं युती करायची का नाही करायची याच्यात चर्चाच झाल्या नाही. अभिजित पाटलांनी यांना उमेदवारी द्यायचा विषय आला नाही, ह्यांनी त्यांना मागायचा विषय आला नाही. एकमेकाला विरोध करायचा म्हणून ह्यांनी वेगळी भूमिका घेतली. काळे गटाने चक्क भाजपाशी बोलणी करत परिचारक गटाकडून पालकमंत्र्याशी संपर्क करून पंचायत समितीला 5-1 जागा मला वाटतं गणेश पाटील असतील, कल्याणराव काळे असतील आणि त्यांचे काही मित्रपक्ष असतील त्यांना देऊन त्याच्यावर एकमत झालं त्यांचं. त्याच्यामुळं पवार गट आणि अजित पवार गट यांच्यात काय फारसं काही शक्य दिसतं इथं अशी काही परिस्थिती नाही.
बरोबर आहे. म्हणजे विरोधी गटामध्ये जी काय म्हणजे भाजप जर आपण बघितलं तर भाजपनं राष्ट्रवादी काँग्रेसचे पण काही उमेदवार आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिली, म्हणजे गणेश पाटील असतील त्यांच्या घरामध्ये म्हणजे हां किंवा इकडं असतील.
समाधान काळे असतील.
त्यामुळं एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये जर निवडणुकीची यंत्रणा भाजपनं अगदी योग्य पद्धतीने लावलेली आहे, अशाच पद्धतीचं असं आपल्याला या सगळ्या चित्र जे आहे आपल्याला दिसतंय.
हो, चित्र आहे सध्या.
आपण या सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भाने आपण सातत्यानं आपल्या पंढरपूर तालुक्यातील मतदारांना ही सगळी आम्ही करेक्ट कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही सगळी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोचवत राहणार आहोत. आज दुपारी 3 वाजता अखेर लास्टचा जो उमेदवारी अर्ज काढण्याची जी होती त्याच्यासाठी आम्ही आज हे सगळं विश्लेषण केलेलं होतं. जाता जाता आमच्या नवनाथ भाऊंना काहीतरी सांगायचं आहे, बोला ना.
पंढरपूर तालुका याचं वैशिष्ट्य आहे की लोकशाही मानणारा तालुका आहे. इथं आजपर्यंतच्या नेतृत्वानं कायम लोकांना मान सन्मान दिला, कार्यकर्त्यांना ताकद दिली, प्रतिष्ठा दिली आणि कार्यकर्त्यांसाठी नेत्यांनी प्रसंगी पदरमोड करून निवडणूक लढवल्या. पण मला ही पहिली निवडणूक अशी वाटते की इथं कार्यकर्त्यांना अक्षरशः असं मुस्कटदाबी करून कार्यकर्त्यांची पक्षानं दाबलंय, नेत्याने दाबलंय आणि पक्षाच्या बाहेरच्या व्यवस्थेच्या बाहेरच्या ताकदी पण दाबत आहेत.
स्थान नाही,
एकूण तालुक्यात आज कार्यकर्त्यांची घुसमट आहे. कार्यकर्त्यांना हा अनुभव पहिल्यांदा येतोय पंढरपूर तालुक्यात. हे परिस्थिती जर अशीच पुढे गेली तर इतर तालुक्यात जे आपण बघतोय लोकशाही नाही, अगदी राजकीय हुकुमशाही, प्रशासकीय हुकुमशाही असं कडे पंढरपूरची वाटचाल चालू दिसते मला. आणि हे भविष्याच्या दृष्टीनं पंढरपूर तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्यासाठी सुद्धा चिंताजनक आहे.
बरं.
हा मुद्दा मला या ठिकाणी ह्या निवडणुकीत प्रकर्षानं जाणवून आला आहे.
नाही काय की गेल्या सगळ्याच पक्षाचे राज्यकर्ते म्हणतात की झेडपी, पंचायत समिती, नगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि तिथं कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे, न्याय देणार आहे अशा पद्धतीची नुसते अभिवचनं असतात. प्रत्यक्षामध्ये मात्र या ठिकाणी घराणेशाही, झुंडशाही आणि पैसा हे पाहूनच उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या दिल्या जातात. हे आजच्या एकूण या राजकीय घडामोडीवरून आपल्याला पाहायला मिळते. इथेच थांबूया. धन्यवाद.